हा कशी बसली, काम धंदा तर काही कर नाही, नुसती बसली. काय सुनबाई निवांत बसली, काम धंदा काय करायचा नाही का?
अहो सासूबाई, हो का एवढं वडलंय, हा वसा वसा केल्यावर पोट दुखतं म्हणून बसले.
अग कवा आली तू? सकाळी आली आणि इतक्या वेळ काय करत होती?
बया सकाळी आले पण चलत यावं लागतं. तुमचा लेक पुढं आलतं पहिलं, मी चलत आले, उशीर लागतोच ना. का आले की लगेच हे केलं का? आले आतमधला राडा उरकला, हा आणि मग एक खोऱ्याने वडायला लागले, तिकडं सारी खाणली बघितली का तुम्ही जाऊन?
हा कुठली खाल्ली?
तिकडं पत्र्याच्या कडेने माती लोटली सगळी, रिकाम रिकाम झालतं सगळं शेड.
हा काल तू आली पावसात भिजून.
अहो मग पाऊस असल्यावर काय करायचं? अचानक मध्ये पाऊस आला तर मे महिना आहे का पावसाचा? उन्हाळा आहे आणि तरी पाऊस यायला लागलाय.
अग भिजत आली सगळी परशी ओली झाली.
हो दे की, पण मीच केलं ना काम परत. तुम्ही केलं का नाही ना? तुम्ही तर बसलाच होता ना. मला चिखलाचं पाय होणारच ना फरशी, घाण का ते स्वच्छ राहणार आहे.
अग मग पाय पुसून जायचं होतं की.
आता ओली कच वरून पाऊस यायला लागलेला आणि पाय पुसून यायचं होते. काय अहो बोलताय, काय काम आहे? कशाला आला हो तुम्ही?
अग मला एकदा तर प्लॉटिंग बघा येऊ दे की.
अहो असं म्हणत म्हणत तुम्ही सारखंच येताय ना, आले की कुर्र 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 करताय नुसतं.
कवा कुरकुर कर केली ग?
आता काय करता? आता बसले 2 मिनिटं तर हा बसलीच का, हीच केलं का, तीच केलं का
उठ काम कर.
करते. जा तुमचा लेक तिकडं आहे, जा लेकाकड
आता मी सांगते काय काय बसली ती सांगतेस थांब.
आणि जावा सांगा, मग घाबरताय तुमच्या लेकाला.
कुठे गेला ग लोक? बाई चष्मा पण नीट बस नाही, इथं पाणी साचलंय चिखलात, मग पाय भरते.
देवा, सेफ्टी टँक बांधायचं आणि खड्यात तर पाणी इतकं मोठं आहे, आता कवा आटरायचं? लईच पाऊस झाला बाबा, बेकार.
अरे लेका म्हणून म्हणत होते बांधून घे सेफ्टी टँक, पावसाळा हाय आता.
कुठं पावसाळा आहे का आई?
अरे मी येताना बघितलं अशी पुर पुर भरलेली पावसाने.
अगं ही उन्हाळा आहे आणि ह्या उन्हाळ्यातच पाऊस पडायला लागलाय. काय बोंबाले कुठून काय सुचलंय, मरणाचाच पाऊस पडलाय. आता ही सेफ्टी टँक बांधावा म्हणलं, काल खाडा खाल्ला तर रात्री मरणाचा पाऊस पडलाय.
रात्री नाही दिवसभर होता पाऊस काल.
हो हो होता, दिवसभर बी होता, पण रात्री बी लय झाला. आता झोपल्यावर काय माहिती आपल्याला.
आयला आता कसं करावा?
म्हणून म्हणत होते सेफ्टी टॅंक बांधून घे बांधून घे, ऐकलं नाही माझं, बायकोच ऐकतोय तू.
तीच बायकोकडं तुला ना सुनाला सुनाचं नाव घेतल्याशिवाय दिवसच जात नाही बघ.
अरे तिथं काम करा नाही बिर नाही, नुसतं बसली तिथं काम करा नाही,
अगं खडी गोळा करायला लावली तिला, करीत नव्हती काय?
बसलेली असं खोरं ठेवून.
करील करील, उगं तू नको टेन्शन घेऊ. आता इथं मला टेन्शन आलं, पाणी नाही आटरलं तर उपसावं लागन आणि मोटर बी नाही आपल्याकडं, ते आता मोटर आणावं लागन.
तू काय कर सांग का, तुम्ही दोघ जणांनी बादल्या घ्या आणि ह्याच्यातलं पाणी उपसा.
हा बादलीनं उपसा येत असता आहे,
अरे तो दोघं उभरायचं ना असं गाडायचं
असं काढायचं हे सोपं वाटतंय तुला? हे किती मोठं पाणी बादली बादलीनं किती दिवस वेळ लागल.
राहू दे. अरे म्हणून म्हणा पटकन खडा खांदला ना लगेच सेफ्टी टँक बांधून घ्यायचं असते.
अगं बाई तुला काय सांगू आय मिस्त्रीची कमाल. मिस्त्रीला मी कालपासून म्हणतोय की बाबा सेफ्टी टँक बांधायचा, य य नादीच लावते ती, काय सांगायचं तुला, वैताग आला त्या मिस्त्रीचा. कुठलाच बा
अरे काढायचं इथे.
ती प्लाउड वय ती मिस्त्रीनं मारलाय पीसीसी करायला.
अरे पीसीस कवा करायची मग? 3 दिवस झाले नुसतं करतो.
आताच तुला सांगितलं की मिस्त्री एकतर येत नाही, तर आज मी दुसऱ्या कामावर गेले, ते मला म्हणले ती आज असं आहे तसं आहे आणि उद्या करू. आता उद्या बी येतात की नाही काय माहिती. तू नुसती बोलती बघ, तुला माहिती असतं का मिस्त्रीला ते बोलू बोलू मी वैतागून गेलो बघ. ती मिस्त्री काय येत नाही आणि तू काय आल्याशिवाय इथं किरकिर केल्याशिवाय राहत नाही.
अरे मग तू काय कर सांग का, ह्याच्यातलं पाणी कसं उपसायचे ते कळ नाही तुला.
मोटर आणतो मी एक जणाची हाय मित्राची, त्याच्या आणतो मोटर उपासतो तुझे.
अरे सारखं मित्र मित्रच करतोय तू.
मग काय आता देतोय मला मित्रच करावं लागेल की. उग येते ती येते ना, आली की नुसतं डोकं खाती, पेशीशी झालं नाही खाली.
अरे मी कवा आले, नुसतं घरीच बसू का?
तुला ये म्हणतोय की तुला कुठे यायला नाही म्हणतोय, पण तू आली की हिथं असं झालं हिथं तसं झालं, सुनाचं सुनाने असलं केलं, सुनानं तसलं केलं.
थोडी वळली आता शिक आणि बसली प्लाउड वर.
विषय आपला पीसीसीचा चालू आहे, खाड्याचा चालू आहे, मधातच सुनाचा कुठं खूप असतीस.
अरे हे कवा करायचंय काय म्हणते त्याला, मशीन कवा बोलवायची?
अगं बाये तुला मी आत्ताच म्हणलं की मिस्त्री म्हणलाय की मशीन येत नाही, दोन ठिकाणचं काम घेतलंय,
अरे पीसीसीच नाही तसलं काय म्हणतात त्याला, मुरुमच.
मशीन चोपायचं.
हा
तू बघितलं का तुझ्या हाईट मुळे तुला दिसा नाही, चुपलं की कालच
कवा चोपलंय?
चोपल्यावर पाऊस आलाय. जा वरी जाऊन बघ, मी मला खाड्याचं बघू दे. तू नुसतं डोकं खाती बघ, आलं की असलंच झालं तसलंच झालं, आणि बायकोचं ऐकतो बायकोचं ऐकतो.
अरे कवा केली किरकिर, कवा किरकिर केली? जेसीबीची टायमिंगला सुद्धा बोलवलं नाही मला.
काय करायचं होतं जेसीबीच्या टायमिंगला बोलून तुला?
अरे मला बघायचं होता खडा कसा केलाय.
हा, आता म्हातारपणात बघत बस खडं कसं खाल्लं तर काय कशाला बी तुला बोलवायचं, कशावर बी तंड ती निवळ तू. वैताग आलाय मला तुमच्या दोघीचा. चला मोटर आणतो, त्याच्याशिवाय पाणी खाली व्हायचं नाही.